मराठीच्या मुद्द्यावरून Raj Thackeray हे पुन्हा आक्रमक झालेत. Maharashtra त येऊन मराठी बोलणार नसाल तर कानशिलातच लगावणार असा थेट इशारा Raj Thackeray यांनी दिलेला आहे. Maharashtra त आलेल्या प्रत्येकाला मराठी येणं गरजेचं असल्याचं Raj Thackerayयांनी म्हटलंय. तर प्रत्येक बँकेत आस्थापनेत मराठी पाहिली पाहिजे असं Raj Thackerayयांनी म्हटलेलं आहे. बँक आस्थापनामध्ये जाऊन मराठी भाव वापरतात काय असंच असंच का हे चेक करा असे निर्देशही Raj Thackeray यांच्याकडून मनसैनिकांना देण्यात आले.
मराठी भाषेला विळखा पडतोय. आमच्या Maharashtra मध्ये, मुंबईमध्ये आम्हाला सांगता, इकडच्या आस्थापनांमध्ये हमें मराठी बोलना नहीं आता, नहीं आता तो क्या हुआ? कानफट इथंच बसणार. फालतू देश बीश सांगायचं नाही आम्हाला. प्रत्येक राज्याची एक राजभाषा आहे, त्या राजभाषेचा सन्मान हा प्रत्येक राज्यामध्ये राखला गेला पाहिजे. Maharashtra मध्ये, मुंबईमध्ये मराठीचा मान हा राखला गेलाच पाहिजे प्रत्येक आस्थापनेत. या Maharashtra मधल्या उद्यापासून तयारीला लागा. Maharashtra तल्या प्रत्येक बँकेत मराठी वापरली जाते की नाही पहिले चेक करा. प्रत्येक बँकेत, प्रत्येक आस्थापनेत.
मला असं वाटतं की ज्या ज्या ठिकाणी मराठी वापरणं आवश्यक आहे त्या त्या ठिकाणी ती वापरली गेली पाहिजे, हा आग्रह असणं हे चुकीचं नाही. फक्त याकरता कायदा हातात घेणं हे मात्र चुकीचं होईल. मला अपेक्षा आहे की कोणी कायदा हातात घेणार नाही.
Zee चोवीस तास.